नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोषी व अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांना तात्काळ निलंबित करावे किंवा त्यांची सातारा जिल्ह्यातून इतर ठिकाणी बदली करावी. कारण सातारा जिल्ह्यात ज्या ज्या घटना होत आहेत त्या घटनेवर ह्यांचं निरीक्षणच नाही. फलटणमधली सध्याची घटना की त्यांच्याच पोलिसांनी एका डॉक्टर महिलेवर अत्याचार केला आहे, मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे, तोही कित्येक महिन्यापासून देत आहेत. त्या महिलेने आत्ताच आत्महत्या केली आहे आणि पोलिसांना काहीही माहीत नाही. याचा अर्थ की सातारा पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक यांचं सातारा जिल्ह्यातील पोलिसांवर दुर्लक्ष आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण यांना तात्काळ निलंबित तरी करावे किंवा त्यांची सातारा जिल्ह्यातून बदली तरी करावी आणि आमच्या सातारा जिल्ह्याला सक्षम व योग्य पद्धतीचे असलेले पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक पाठवून द्यावे. धन्यवाद.